आज आपण घेतलेला आहे घड्याळ हा टॉपिक. आता ही एक घड्याळ आहे. आता घड्याळ कुठली आहे हे विचारू नका, ही राष्ट्रवादीची घड्याळ नाही. राष्ट्रवादीच्या घड्याळाला खडून दोन पाय वरती दोन कान आहेत हा. ही आपली साधी घड्याळ आहे, आपण शिकण्यासाठी घेतलेली आहे असं मान्य करा. याला तास काटा मिनिट काटा मी नंतर काढतो, विचारायचं नाही याला तास काटा नाही बुवा. हं. आता बघा, आता सांगूसं वाटतं म्हणून सांगतो की सगळ्या जगाला माहिती आहे घड्याळ होती कोणाची आणि दिली कोणाच्या नावावर. हा, त्यानंतर की धनुष्यबाण होता कोणाचा आणि दिला कोणाला हे सगळ्यांना माहिती आहे. असो असायला पाहिजे. आजचा आपला टॉपिक आहे घड्याळ, हा टॉपिक आपण घेतलेला आहे बुद्धिमत्तेचा. आता त्यावर जर आपल्याला जर सोडवायचे प्रश्न सोडवायचे म्हणलं, प्रश्न विचारले कसं जातं, तुम्हाला काहीतरी टायमिंग दिला जाईल, तास दिले जाईल, मिनिट दिले जाईल आणि त्यामध्ये तास काटा आणि मिनिट काटा या दोघांमधला जो काही डिस्टन्स आहे म्हणजे कोन आहे तो किती अंशाचा कोन तयार होणार आहे, किती डिग्रीचा कोन तयार होणार हे तुम्हाला विचारलं जातं आहे. आता त्याचं एक सूत्रसुद्धा आहे, आपण त्या सूत्रानुसार न पाहता आपण काही बेसिक आहे घटना, काही बेसिक गोष्टी आहेत त्या लक्षात आठवणीत ठेवा आणि त्या आठवणीवर आपण तयार करणार आहे. आता सर्वांना एक मी जे सांगतो ते महत्त्वाचं आठवणीत ठेवा. आता पूर्ण जे सर्कल आहे हे सर्कल किती डिग्रीचं असते सर्वांना माहिती आहे, तीनशे साठ डिग्रीचं असते, बरोबर आहे. आता तीनशे साठ डिग्रीचं असतं, त्यापैकी जर आपण अर्धा भाग घेतला तो कितीचा असणार आहे, एकशे ऐंशी अंशाचा असणार, एकशे ऐंशी अंशाचा असणार. जर आपण बारा पासून तीस पर्यंत घेतला म्हणजे काटकोन तयार होऊ लागला आणि काटकोन किती अंशाचा असतो, नव्वद अंशाचा असतो, बरोबर आहे. आता समोर बघा की जर या एक वाजेपासून दोन वाजेपासून तीन वाजेपर्यंत म्हणजे या तीन तासामध्ये नव्वद अंशाचा कोन आहे, तर एका तासामध्ये किती अंशाचा असणार, तीस अंशाचा असणार. सपोज जर आपण मिनिट काट्याचा विचार जर केला, समजा बारा वाजून बारा वाजता वाजेवर एक तास काटा असणार आणि मिनिट काटा जर पाच वर असणार, म्हणजे बारा आणि पाच या दोन एका तासामध्ये जर मिनिट काटा जर समोर जात असणार, यामध्ये किती मिनिट असतात, एकूण पाच मिनिट असतात, बरोबर, पाच मिनिट असतात. मग एका मिनिटामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो, तर सहा अंशाचा कोन तयार होतो. किती किती अंशाचा, आता हे काढलं कसं हे लक्षात घ्या. जर बारा वाजेपासून एक वाजेपर्यंत या एवढ्या गॅपमध्ये किंवा एक पासून एक पासून दोन पर्यंत किंवा दोन पासून तीन पर्यंत एवढ्या गॅपमध्ये जर तीस अंशाचा कोन तयार असेल, यामध्ये पाच मिनिट असतात, या पाच मिनिटांना जर बघितलं तर आपले एक मिनिट मिळत, म्हणजे एक मिनिट किती अंशाचा असतो, सहा अंशाचा असतो. की या गोष्टी ज्या आहेत ती या बाजूला मी लिहिलेल्या आहेत बघा. हे बघा की प्रत्येक अंकात तीस अंशाचा कोन असतो, म्हणजे बारा पासून एक पर्यंत, एक पासून दोन पर्यंत, दोन ते तीन, तीन ते चार, चार ते पाच, पाच ते सहा, प्रत्येक अंकात हा तीस अंशाचा कोन असणार आहे, बरोबर. त्यानंतर दुसरं काय लिहिलेलं आहे बघा, प्रत्येक मिनिटामध्ये साठ अंशाचा कोन, सहा अंशाचा कोन असतो, सॉरी हा सहा अंशाचा. किती अंशाचा असतो यामध्ये, सहा पंचे तीस, परत सहा पंचे तीस, म्हणजे एका मिनिटामध्ये आपल्याला किती अंशाचा कोन मिळतो, सहा अंशाचा कोन मिळतो. त्यानंतर एक लक्षात घ्या, सपोज जर इथं बारा वाज बारा वाजेवर तास काटा आणि मिनिट काटा आहे, समजा हा मिनिट काटा जर समोर या ठिकाणी सहावर आला, बरोबर, मग अर्धा तास समोर गेल्या कारणानं हा तास काटा सुद्धा कुठेतरी समोर येईल, तर हा किती समोर येईल, तर हे महत्वाचं लक्षात घ्या. आता यामधून सांगू शकता व तीस मिनिट तीस मिनिटाचा सॉरी तीस अंशाचा यामध्ये गॅप आहे, तर अर्धा तास झाला म्हणजे कदाचित पंधरा अंश समोर गेलेला असेल. हे तुम्ही अर्धा तास झाला म्हणून बरोबर सांगितलं. जर तुम्हाला पंधरा मिनिटं, दहा मिनिटं किंवा वीस मिनिटं असं जर असतं तर ते कसं सांगितलं असतं? तर यासाठी एक लक्षात असू द्या की तास काटा हा मिनिट काट्याच्या मिनिटाच्या निम्म्या अंशानं समोर जातो. हे या ठिकाणी लिहिलेलं आहे बघा, तास काटा हा मिनिटाच्या निम्म्या अंशानं समोर जातो. म्हणजेच तास काटा जर समोर जर या सहा पर्यंत आला असेल, म्हणजे तीस मिनिटं जर झाले असेल तर सॉरी मिनिट काटा जर तीस मिनिटं समोर आला तर तास काटा किती समोर जाईल? फक्त पंधरा अंशानं. जर चाळीस मिनिटापर्यंत जर आला असेल तर वीस अंशांना समोर जाईल. बघा पन्नास अंशांना जर आला असेल तर पंचवीस अंशांना समोर जाईल. साठ मिनिटांना समोर आला असेल तर तीस अंशांना समोर जाईल. बघा की हा मिनिट काटा जर पूर्ण एवढा साठ मिनिटाचा जर त्याने कव्हर केलं तर साठ मिनिटाचे निम्मे किती होतात? तीस. बघा बारा ते एक मध्ये तीस अंशाचा कोन आहे, एक ते दोन मध्ये तीस अंशाचा कोन आहे. म्हणजेच की प्रत्येक वेळेस जेवढी मिनिट होईल त्याच्या निम्म्या अंशानं तास काटा हा समोर जात असतो. आता एवढ्या गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर समोरची एक गोष्ट बघू आपण की उदाहरण कसं विचारलं जाते. समजा आपल्याला एक उदाहरण दिलं आणि उदाहरण मी या ठिकाणी लिहितो की जर दहा वाजून दहा मिनिटांनी दहा वाजून दहा मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो. मग बघा की आता आपण तास काटा काढू, हा तास काटा आणि मिनिट काटा दहा मिनिटासाठी दोन वर असेल, बरोबर. मग बघा यामध्ये किती ब्लॉक आहेत? चार ब्लॉक. प्रत्येक ब्लॉकची किंमत तीस अंश आहे, म्हणून चार गुणिले तीस बरोबर एकशे वीस अंश, बरोबर आलं. आता बघा फक्त एकशे वीस आपल्याला फायनल आन्सर आहे का? नाही, तर आन्सर कोणतं बरोबर आहे हे यानंतर बघा की मिनिट काटा ज्यावेळेस दहा मिनिटापर्यंत समोर गेला तर तोपर्यंत तास काटाही काहीतरी समोर गेला असेल, बरोबर ना. मग एवढं यामधला डिस्टन्स कमी झालं पाहिजे, आपण जास्त पकडलो, हा तास काटा समोर गेलेला आहे, पण किती समोर गेला तर मिनिटाच्या निम्म्या अंशानं. आता मिनिटाचे निम्मे किती? दहा मिनिटाचे निम्मे पाच. हे यामधून काय करायचं? मायनस. आता मायनस का करायचं तर हे महत्वाचं लक्षात घ्या, आपण जास्त पकडलंय, हा समोर गेलेला आहे, आपल्या इथपासून इथपर्यंतच पकडायचंय, हे एवढं आपण जास्त पकडलं म्हणून ते आपल्याला काय करायचं? मायनस करायचं. म्हणून एकशे पंधरा अंशाचा कोण त्यामध्ये काय होणार आहे? तयार होणार आहे एकशे पंधरा अंशाचा. आता सपोज दुसरं उदाहरण घेतलं आपण की दुसरं उदाहरण बघा कुठलं, तर तीन वाजून तीस मिनिटं. आता तीन वाजून तीस मिनिट जर हा कालावधी आपण पकडला तर तीन वाजून तीस मिनिटामध्ये काय होईल, तर तास काटा आपण तीन वर पकडा, मिनिट काटा सहा वर पकडू. यामध्ये काटकोन तयार होईल नव्वद अंशाचा. आता नव्वद अंशाचा कोन तयार झाला तर आणखी एक महत्वाचं ठेवा, नव्वद हे काय असणार आहे? फायनल आन्सर नाही. आता ता मिनिट काटा हा साठ वर येईपर्यंत तास काटा काहीतरी हा समोर आला असा, बरोबर. मग समोर आला तर एवढं आपण जास्त पकडलंय तेवढं काय करायचं आपण मायनस. मग किती मायनस करायचं तर तास काटा हा जेवढे मिनिट असेल त्याच्या निम्म्या अंशानं समोर गेला, बरोबर ना. मग किती समोर गेला हे महत्वाचं आहे. मग तीस मिनिटाचे निम्मे किती? पंधरा. मग नव्वद वजा पंधरा, मग नव्वद मधून जर पंधरा काढले तर किती उरतात? पंच्याहत्तर अंश. म्हणजे यामध्ये किती अंश किती अंशाचा कोन असणार आहे? पंच्याहत्तर अंशाचा यामध्ये कोन असणार आहे. आता परत एक समोरचं उदाहरण पाहू आपण की समोरचं उदाहरण परत या ठिकाणी लिहितो, चार वाजून चाळीस मिनिटं. आता चार वाजून चाळीस मिनिटामध्ये काय होईल तर तास काटा आपण चारवर पकडा आणि मिनिट काटा आठवर पकडू. मग यामध्ये किती ब्लॉक आहेत? चार ब्लॉक. चार ब्लॉक म्हणजेच किती? तीन चौक बारा, एकशे वीस अंश, बरोबर. म्हणजे कारण एका ब्लॉकमध्ये तीस अंश असतो, मग तीस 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 म्हणजे काय किती? एकशे वीस अंश. आता एकशे वीस आपला फायनल आन्सर आहे का? नाही. तर चाळीस मिनिटं होण्यासाठी बारा पासून हा काटा या आठवर येण्यामुळं हा तास काटा सुद्धा काहीतरी समोर आला असेल. आता इथपासून आपण पकडलेलं आहे, आपल्या मुळात पकडायचं कुठपर्यंत हे म्हणजे आपण एवढं हे जास्त पकडलेलं आहे. मग आपल्याला एवढं मायनस करायचं. आता मायनस किती करायचं तर मिनिटाचे निम्मे अंश मायनस करायचे. मिनिट किती आहे? चाळीस मिनिट. मग चाळीस मिनिटाचे निम्मे किती? वीस. म्हणजेच किती अंश येऊ लागला आपलं? शंभर अंश. हे याचा फायनल आन्सर असेल. आता बघा, मी तुम्हाला काही प्रश्न देतो, ते प्रश्न तुम्हाला सोडवायचे आणि त्याची कमेंट मला करा. तर प्रश्न आहे बघा, पाच वाजून तीस मिनिट, सहा वाजून चाळीस मिनिट, सात वाजून दहा मिनिट, आठ वाजून वीस मिनिट. हे चार प्रश्न तुम्ही सोडवायचे, हे तुमच्यासाठी आहेत. तर यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? पाच वाजून तीस मिनिट, सहा वाजून चाळीस मिनिट, सात वाजून दहा मिनिट आणि आठ वाजून वीस मिनिट. तुम्हाला मी काढून दाखवले दहा वाजून दहा मिनिटं आणि आणखी दोन उदाहरणं घेतले होते, तर तेही तुम्हाला तीन वाजून तीस मिनिट आणि चार वाजून चाळीस मिनिटाचं तुम्हाला उत्तर मी काढून दाखवलं. कसं काढायचं नाही समजलं तर परत व्हिडिओ रिव्हर्स घ्या, व्हिडिओ बघा आणि त्यानुसार हे सोडवा. तर बघा, घड्याळ या टॉपिकवर या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. व तुम्हाला वेळ दिली असेल तास आणि मिनिट, तर त्या मिनिट काटा आणि तास काटा यांच्यामधला तुम्हाला किती अंशाचा कोन तयार होणार अशा पद्धतीने विचारलं जातं. याही व्यतिरिक्त घड्याळ या टॉपिकवर कुठले प्रश्न विचारले जातात तर ते महत्त्वाचे लक्षात घ्या. यावर विचारले जातात व तास काटा आणि मिनिट काटा यांच्यात नव्वद अंशाचा कोन, नव्वद अंशाचा कोन आणि एकशे ऐंशी अंशाचा कोन किती वेळा तयार होतो, तर हे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आता हे महत्त्वाचं एक लक्षात घ्या, तुम्हाला जर बारा तासाचा जर विचार केला असेल व बारा तासात किती वेळा तयार तयार होतात, चोवीस तासात किती वेळा तयार होतात, अठ्ठेचाळीस तासात किती वेळा तयार होतात, तर असा प्रश्न असला तर एकदम सोपा आहे. पण महत्त्वाचं की तुम्हाला जर वेळ दिली असेल व सकाळच्या बारा वाजेपासून संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत, सकाळच्या चार वाजेपासून दुपारच्या बारा वाजेपर्यंत, दुपारच्या दोन वाजेपर्यंत, तर ते काढायचं कसं, तर त्यासाठी मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो. यावर लक्ष द्या महत्त्वाचं, कारण काय ना की एखादं सूत्र जर तुम्ही पाठ केलं तर ते काही वेळासाठी असते, पण तुम्ही अशा पद्धतीनं जर तुमच्या लक्षात जर राहिलं तर तुम्ही जन्मजोगीचं तुमच्या लक्षात राहील. हा आता बघा, तर एक लक्षात ठेवा. आता पहिलं आपण बघणार आहोत नव्वद अंशाचा कोन, नाईन्टी डिग्री. आता नाईन्टी डिग्रीमध्ये दोन महत्त्वाच्या घटना आहेत बघा, की बारा वाजेपासून एक वाजेपर्यंत, बारा वाजेपासून एक वाजेपर्यंत, तर ज्यावेळेस हा तास काटा बाराच्या कुठंतरी समोर राहील आणि तीनच्या कुठंतरी समोर राहील त्यावेळेस यामध्ये काटकोन तयार होणार आहे. दुसऱ्यांदा हा एकच्या कुठंतरी जवळपास आणि दहाच्या कुठंतरी समोर असणार, त्यावेळेस याच्यामध्ये काटकोन तयार होणार. म्हणजे एका तासात दोन वेळा काटकोन तयार होऊ लागला. परत एक ते दोनच्या दरम्यान तर एकच्या कुठेतरी समोर आणि चारच्या कुठेतरी समोर, तसंच दोनच्या कुठेतरी मागं आणि तसंच दहाच्या कुठेतरी मागं, अशा पद्धतीने दोन वेळा. म्हणजेच याचा अर्थ काय झाला तर एका तासात एका तासात नव्वद अंशाचा कोन दोन वेळा तयार होतो. किती वेळा तयार होतो? दोन वेळा. तर मग तुम्हाला विचारलं बारा तासात किती वेळा तयार होतो, मग बारा तासात साहजिकच आहे एका तासात दोन वेळा तयार होतो, तर बारा तासात तुम्ही लिहिणार चोवीस वेळा तयार होतो. पण उत्तर चुकीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. मग चुकी उत्तर बरोबर कसं तर हे लक्षात घ्या. यामध्ये जे तीन वाज वाजताची वेळ आहे, तीन वर काटा असताना तास काटा तीन वर आणि मिनिट काटा बारावर, तसंच नऊ वाजताची म्हणजे तीन वाजता आणि नऊ वाजता या ज्या दोन वेळा आहेत या दोन वेळा यामध्ये पकडल्या जात नाही. म्हणजे तीन वाजता ही वेळ त्यामध्ये पकडायची नाही आणि नऊ वाजल्या तर ही वेळ त्यामध्ये पकडायची नाही. मग बारा तासात एकूण किती वेळा तयार होणार आहे? बावीस वेळा नव्वद अंशाचा कोन तयार होतो. लक्षात आलं? परत बघा, तर एका तासात नव्वद अंशाचा कोन दोन वेळा तयार होतो, तर बारा तासात चोवीस वेळा तयार होतो. मग ते दोन कुठले कमी केले आपण, तर एक तीन वाजताची वेळ आणि एक नऊ वाजताची वेळ ही त्यामध्ये पकडायची नाही. आता जर तुम्हाला बारा तासात, आता चोवीस तासात जर विचारलं चोवीस तासात किती वेळा तयार होणार आहे, तर बावीसचे दुप्पट करा, चव्वेचाळीस वेळा तयार होणार. समजलं का? पण एक लक्षात घ्या, जर तुम्हाला असं जर सांगितलं तर बारा वाजेपासून सहा वाजेपर्यंत एकूण किती वेळा नव्वद अंशाचा कोन तयार होणार. आता यामध्ये एकूण किती तास आहेत? सहा तास. सहा गुणिले दोन करा बरोबर बारा, बारा वेळा तयार होणार. पण बारा हे फायनल आन्सर आहे का? नाही. मग फायनल आन्सर कोणता असणार तर तेही लक्षात घ्या. तर बारा सहा तासात बारा वेळा तयार होऊ लागला, पण यामध्ये तीन वाजताची ही वेळ यामध्ये ऍड होऊ लागली. नऊ वाजताची होती का सहा वाजेपर्यंत? नाही. मग नऊची पकडायची नाही, फक्त तीनची झाली. मग तीनची एक वेळा वजा करा, म्हणजे बारा वजा एक बरोबर किती? अकरा वेळा यामध्ये नव्वद अंशाचा कोन तयार होणार आहे. आता हे नव्वद अंशाचं कोणाचं बघितलं, आता आपण बघणार आहोत एकशे ऐंशी अंशाचं. आता ही जी गोष्ट आहे ही गोष्ट मी या ठिकाणी लिहिली बघा की एका तासात नव्वद अंशाचा कोन दोन वेळा तर बारा तासात बावीस वेळा तयार होतो. यामध्ये तीन आणि नऊ जे मी इथे सांगितलं तीन आणि नऊ वाजताची वेळ पकडायची नसते. म्हणजेच की जर चोवीस वेळा आपलं उत्तर येऊ लागलं एका तासात दोन वेळा तर बारा तासात चोवीस वेळा असं उत्तर येऊ लागलं, पण त्यामध्ये कोणती वेळ पकडायची? परफेक्ट नऊ वाजता आणि परफेक्ट तीन वाजता, या दोन वेळा त्यामध्ये पकडायची नाही. म्हणून तर बारा तासात ते किती वेळा होणार आहे? बावीस वेळा. तर चोवीस तासात ते किती वेळा होणार आहे? चौवेचाळीस वेळा तयार होणार. तर एका तासात ते दोन वेळा नव्वद अंशाचे कोन तयार होणार. आता बघणार आहोत आपण एकशे ऐंशी अंशाचे कोन. आता एकशे ऐंशी अंशाचा कोन जर बघायचा म्हटलं तर तर कुठे तयार होईल? कदाचित साडेबाराच्या दरम्यान, त्यानंतर पावणे दोनच्या दरम्यान या लागी, त्यानंतर पावणे तीन पावणे तीनच्या दरम्यान असा तयार होईल, त्यानंतर चार पन्नास या लागी तयार होईल, बरोबर ना? तर असा एका तासाला एक वेळा तयार होतो. काय? एकशे ऐंशी अंशाचा कोन हा एका तासात एक वेळा तयार होतो. इथं आपण घेतले तास आणि इथं घेतला वेळा. किती वेळा तयार होऊ लागला? एक वेळा. एकशे ऐंशी अंशाचा कोन एका तासात एक वेळा तयार होतो. तर मग जर बारा तासात जर आपल्याला विचारलं तर बारा तासात अकरा अकराच वेळा तयार होतो. मग हा एक तास गेला कोणता? तर परफेक्ट सहा वाजताची जी वेळ आहे यामध्ये सुद्धा नाईन्टी डिग्रीचा कोन तयार होतो. पण एक लक्षात घ्या, मिनिट काटा बारावर असतानाची वेळ कुठलीही पकडायची नसते, मग ती नाईन्टी डिग्रीची असू द्या. तुम्हाला आणखी सांगितलं साठ अंशाचा कोन किती वेळा तयार होतो, नव्वद अंशाचा कोन किती वेळा तयार होतो किंवा एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार होतो. पण बारावर जर तुमचा काटा असेल तर ती वेळ पकडायची नाही, हे लक्षात घ्या. ती वेळ पकडायची नाही. ज्यावेळेस मिनिट काटा हा बारावर असतो, जसं की तीन वाजता मिनिट काटा बारावर असतो, ती वेळ पकडली का नाही. जसं की नाईन्टी डिग्रीमध्ये नऊ वाजताची वेळ, त्यामध्ये मिनिट काटा बारावर असतो, ती वेळ पकडली का नाही. त्याच पद्धतीने सहा वाजता मिनिट काटा बारावर असतो म्हणून ती एक वेळ पकडायची नाही. की एकशे ऐंशी अंशाचा कोन एका तासात हा एक वेळा तयार होतो तर बारा तासात अकरा वेळा तयार होतो, चोवीस तासामध्ये बावीस वेळा तयार होणार आहे. हे महत्वाचं लक्षात ठेवा. तर ही गोष्ट मी या ठिकाणी लिहून ठेवली बघा की एका तासात एकशे अंशचा कोन एक वेळा तर बारा तासात तर अकरा वेळा तयार होतो. यामध्ये सहा वाजताची वेळ यामध्ये पकडायची नसते. किती वेळ, किती वाजेची? सहा वाजेची वेळ पकडायची नाही, हा सहा वाजेची इथली, कारण ज्यामध्ये मिनिट काटा बारावर असतो ती वेळ पकडायची नसते. म्हणजे ज्या ठिकाणाहून आपण सुरुवात करणार ते आपण पकडायचं नाही, हे महत्वाचं यामध्ये लक्षात घ्या. या व्यतिरिक्त काहीच नाही. जर तुम्हाला एवढं समजलं असेल तर घड्याळ हा टॉपिक पूर्ण तुम्हाला समजला. यामध्ये कोणाला काही अडचण असेल तर मला कळवा, नाही तर फालतू काही कमेंट करायचं नाही. बघा आता समजा जर तुम्हाला बारा तासाचं किंवा चोवीस तासाचं जर विचारलं तर तुम्ही काढू शकता किंवा उत्तर ताबडतोब तोंडीही देऊ शकता जर एवढ्या गोष्टी तुमच्या लक्षात असेल. आता या गोष्टी तुमच्याकडे लिहिलेल्या असू द्या, या जर तुमच्याकडे लिहिलेल्या असेल तर तुम्ही कधीही वाचू शकता, कधी तुम्ही आत्मसात करू शकता, कधी कुठलंही कसंही उदाहरण यावर सोडू शकता, या जर पाच गोष्टी तुम्हाला लक्षात असेल तर. आता समोर पहा, आता या गोष्टीत एक तुम्हाला उदाहरण देतो, दोन उदाहरणं देतो, ते तुम्ही सोडवायचे आणि मला कमेंटमध्ये सांगायचे. तर सकाळी नऊ वाजेपासून दुपारी तीन वाजेपर्यंत नाईन्टी डिग्रीचा कोन किती वेळा तयार होईल, किती वेळा तयार होईल? हा झाला तुमचा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न बघा, तर वेळ घेऊ आपण दुपारी बारा वाजेपासून बारा वाजेपासून सायंकाळी, सायंकाळ म्हणजे संध्याकाळ, हा, सायंकाळी नऊ वाजेपर्यंत किती वेळा एकशे ऐंशी अंशचा कोन तयार होईल? हे दोन प्रश्न तुम्ही सोडवायचे की सकाळी नऊ वाजतापासून तर दुपारी तीन वाजेपर्यंत नव्वद अंशाचा कोन किती वेळा तयार होईल, आणि दुसरा प्रश्न आहे की दुपारी बारा वाजेपासून ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत किती वेळा एकशे ऐंशी अंशाचा कोन तुमचा तयार होईल. दोन्ही प्रश्नाचे उत्तर मला कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, thank you. नाही समजल्यास मला नक्की विचारा. काय स्क्रीनवर माझा नंबर आहे, मला व्हॉट्सअपलाही कळवलं तरी चालेल. Thank you.